नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या अगदी पायाभूत गोष्टींचा शोध घेणार आहोत, म्हणजे अक्षरशः जमिनीच्या आत डोकावणार आहोत.
हां.
आपल्यासमोर महाराष्ट्राची भूगर्भ रचना आणि खडक प्रणाली यावर आधारित काही नोट्स आहेत आणि आज आपलं ध्येय आहे की महाराष्ट्राचा भूप्रदेश नेमका कशापासून बनला आहे हे सोप्या भाषेत समजून घेणं.
आणि ही गोष्ट खूप महत्वाची आहे बरं का. स्थिर भूभाग म्हणजे इथे भूगर्भीय हालचाली म्हणजे भूकंप किंवा ज्वालामुखी ह्या इतर प्रदेशांच्या तुलनेत खूप कमी होतात.
अच्छा.
महाराष्ट्राचा जवळपास 86.11% भाग याच पठाराने व्यापलेला आहे आणि त्याचा पाया प्री केम्ब्रियन खडकांपासून बनलेला आहे, म्हणजे पृथ्वीच्या इतिहासातल्या अगदी सुरुवातीच्या काळातले खडक.
म्हणजे आपण एका अतिशय जुन्या आणि मजबूत जमिनीवर उभे आहोत. आता हा काळ नेमका कोणता होता हे समजून घेण्यासाठी भूशास्त्रीय कालश्रेणी पाहूया. इथे एक मस्त ट्रिकसुद्धा दिली आहे.
हो, ती नावं थोडी अवघड वाटू शकतात सुरुवातीला.
हो ना, पृथ्वीच्या निर्मितीचे टप्पे आहेत कॅम्ब्रियन पूर्व, पॅलिओझोईक, मेसोझोईक आणि सिनोझोईक. आणि हे लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक आहे, प्रियाचा पप्पा मेसी आहे.
हां हां, छान आहे.
प्रिया म्हणजे प्री कॅम्ब्रियन, पप्पा म्हणजे पॅलिओझोईक, मे म्हणजे मेसोझोईक आणि सी म्हणजे सिनोझोईक.
आणि इथे प्रत्येक टप्प्याचं वैशिष्ट्य समजून घेण्यासारखं आहे. म्हणजे केम्ब्रियन पूर्व काळात पृथ्वी थंड झाली, महासागर तयार झाले. पॅलिओझोईकला मत्स्ययुग म्हणतात. मेसोझोईकमध्ये तर सगळ्यांना माहिती आहे, डायनासॉर होते. आणि आज आपण ज्या सिनोझोईक कल्पामध्ये आहोत त्यात हिमालय आणि आल्प्स सारख्या पर्वतांची निर्मिती झाली.
वा, म्हणजे डायनोसॉरच्या काळापासून ते हिमालय तयार होण्यापर्यंतचा सगळा प्रवास या कालखंडात आहे. आता महाराष्ट्रातल्या खडकांकडे वळूया. त्यांचाही एक क्रम आहे नाही का, सगळ्यात जुन्यापासून नवीन खडकांपर्यंत.
अगदी.
खडकांचा क्रम लक्षात ठेवण्यासाठी पण एक गमतीशीर ट्रिक आहे. आजीने धारेच्या सुरीने कडक विडा कापला तर घरात गोंधळ झाला.
अरे वा!
यात आजी म्हणजे आर्कियन, धारेच्या म्हणजे धारवाड, कडक म्हणजे कडप्पा, विडा म्हणजे विंध्य आणि गोंधळ म्हणजे गोंडवाणा. उरलेला दख्खनचा खडक मग शेवटी येतो.
बरोबर.
चला मग आजीपासून म्हणजे आर्कियन खडकापासून सुरुवात करूया. आर्कियन खडक हा सर्वात प्राचीन आहे, म्हणजे जवळपास 460 ते 250 कोटी वर्षांपूर्वीचा.
हां.
हा महाराष्ट्राचा पायाभूत खडक आहे, ज्यात ग्रॅनाइट, नीस आणि शिस्ट असे प्रकार आढळतात.
अगदी बरोबर. आणि या खडकांमध्येच आपल्याला महत्वाचं खनिज म्हणजे लोह खनिज सापडतं.
अच्छा.
विशेषतः पूर्व विदर्भात, म्हणजे चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, मराठवाड्यात नांदेडचा पूर्व भाग आणि कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे खडक आहेत.
हे प्रदेश लक्षात ठेवायला पण एक युक्ती दिली आहे इथे. सिंधूने गडावरचा चंद्र पाहिला.
बर.
सिंधू म्हणजे सिंधुदुर्ग, गडावरचा म्हणजे गडचिरोली आणि चंद्र म्हणजे चंद्रपूर. सोपा आहे.
खरंय.
आता पुढचा खडक धारवाड. धारवाड खडक 200 ते 250 कोटी वर्षांपूर्वी तयार झाला आणि हा पहिला रूपांतरित खडक आहे. याचं नाव कर्नाटकातल्या धारवाड जिल्ह्यावरून ठेवलं आहे.
रूपांतरित म्हणजे काय? तर मूळ खडकावर प्रचंड उष्णता आणि दाब यामुळे प्रक्रिया होऊन तयार झालेला नवीन खडक. धारवाड खडक हा खनिजांसाठी खूप महत्वाचा आहे.
कोणती खनिजं मिळतात यात प्रामुख्याने?
यात प्रामुख्याने मॅंगनीज, क्रोमाइट आणि अभ्रक सापडतं.
याचे प्रदेश आणि श्रेणी पण दिलेले आहेत. पूर्व नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये सौसर श्रेणी आहे, जिथे मॅंगनीचे साठे आहेत.
हो.
तर सिंधुदुर्गात चिल्पी घाट श्रेणी आहे, जिथे क्रोमाइट मिळतं. यासाठीची ट्रिक आहे स्वयंपाकघरातील भांड्याला धार लावली.
भांड्याला म्हणजे भंडारा आणि धार म्हणजे धारवाड खडक. छान आहे.
आता तिसरा प्रकार, कडप्पा खडक. हा लोअर पॅल्युझोईक काळात तयार झाला आणि याचं नाव आंध्र प्रदेशातील कडप्पा जिल्ह्यावरून आलं आहे, बरोबर?
अगदी बरोबर. यात डोलोमाइट आणि चुनखडीसाठी खनिजे मिळतात.
आणि या खनिजांचा उपयोग?
चुनखडी आणि डोलोमाइट हे सिमेंट आणि लोहपोलाद उद्योगासाठी अत्यंत आवश्यक आहेत. महाराष्ट्रात याचे दोन प्रमुख भाग आहेत. एक म्हणजे दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सिंधुदुर्गातील कलाळगी श्रेणी.
कलाळगी श्रेणी.
हो, आणि दुसरी म्हणजे यवतमाळ आणि चंद्रपूरमधील पॅनगंगा श्रेणी.
आणि या प्रदेशांसाठीची ट्रिक तर एकदम चपखल आहे. कोल्हापुरी चप्पल आणि यवतमाळचे ऊन दोन्ही खूप कडक आहेत.
<laughs> कोल्हापुरी म्हणजे कोल्हापूर, यवतमाळ आहेच आणि कडक म्हणजे कडप्पा खडक.
बरोबर.
यानंतर येतो विंध्य खडक. हा साधारण 60 कोटी वर्षांपूर्वीच आहे, पण महाराष्ट्रात खूप कमी प्रमाणात, फक्त चंद्रपूर जिल्ह्यात आढळतो. पण इथे एक खूप रंजक गोष्ट आहे.
हो, ती म्हणजे या खडकाचा उपयोग इमारत बांधकामासाठी केला जातो. प्रसिद्ध लाल किल्ल्याचं बांधकाम जे आहे ते याच विंध्य खडकातून झालं आहे.
अरे वाह! त्यासाठीची ट्रिक पण सोपी आहे. लाल किल्ला बांधायला विंध्य पर्वत फोडला. आता पुढचा खडक गोंडवाणा.
गोंडवाना खडक 60 ते 24 कोटी वर्षांपूर्वीच्या कालखंडातील आहे. हा यवतमाळ, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर आणि अमरावती या प्रदेशात सापडतो. याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे
यात मिळणारा उच्च प्रतीचा दगडी कोळसा.
बरोबर.
इथे एक मोठी संकल्पना जोडलेली आहे बरं का. गोंडवाना हे एका प्राचीन विशाल भूखंडाचं नाव होतं. त्या काळातली घनदाट जंगलं जमिनीत गाडली गेली आणि त्यावर दाब व उष्णतेची प्रक्रिया होऊन आजचा दगडी कोळसा तयार झाला.
अच्छा.
म्हणूनच त्याला काळं सोनं किंवा ब्लॅक गोल्ड असं म्हणतात.
म्हणून ट्रिक आहे गोंडवाना काळा सोना. हे लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे.
खरंय.
आता आपण शेवटच्या आणि महाराष्ट्रासाठी सर्वात महत्त्वाच्या खडकाकडे आलो आहोत. दख्खनचा लावा खडक किंवा डेक्कन ट्रॅप.
हो, हा सगळ्यात महत्वाचा आहे.
याची निर्मिती 60 ते 70 दशलक्ष वर्षांपूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकातून झाली.
विशेष म्हणजे हा उद्रेक एकदा नाही तर तब्बल 29 वेळा झाला आणि लाव्हारसाचे थर एकावर एक साचत गेले.
अगदी. आणि या प्रक्रियेमुळेच दख्खनच्या पठाराला एक विशिष्ट पायऱ्यांसारखी रचना प्राप्त झाली आहे, ज्याला इंग्रजीत ट्रॅप म्हणतात.
ट्रॅप म्हणजे पायऱ्या.
हो. यातून जो मुख्य खडक तयार झाला तो म्हणजे बेसाल्ट. महाराष्ट्राच्या पठाराचा जवळपास 86% भाग याच बेसाल्ट खडकाने व्यापलेला आहे.
आणि याच खडकापासून ती काळी सुपीक रेगूर मृदा तयार होते.
अगदी बरोबर, जी कापसाच्या शेतीसाठी उत्तम असते.
तर आज आपण महाराष्ट्राच्या भूगर्भात अक्षरशः एक प्रवास केला. अब्जावधी वर्षांपूर्वीच्या आर्कियन पायाभूत खडकापासून ते काही कोटी वर्षांपूर्वीच्या दख्खनच्या लावा प्रवाहापर्यंत. प्रत्येक खडकाची स्वतःची एक कहाणी आहे.
आणि ही कहाणी केवळ भूशास्त्रापुरती मर्यादित नाही, ती आपल्या प्रदेशातील खनिज संपत्ती, शेती आणि अगदी ऐतिहासिक वास्तूंच्या बांधकामापर्यंत पोचते.
खरंय.
आपल्या पायाखालची जमीन आपल्या जीवनावर किती खोलवर परिणाम करते हे यातून स्पष्ट दिसतं.
या सगळ्या माहितीनंतर एक विचार मनात येतो.
कोणता?
थरांतून झाली.
हो.
प्रत्येक उद्रेक ही एक प्रचंड मोठी भूगर्भीय घटना होती.
हो.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्यावेळी हे लावारसाचे प्रवाह वाहत होते तेव्हा पृथ्वीवरचं वातावरण कसं असेल?
हम्म.
कल्पनाच करणं अवघड आहे. आणि त्या काळात पृथ्वीवरच्या जीवसृष्टीने या अशा नाट्यमय बदलांना कसं तोंड दिलं असेल?